शेतकरी बंधूंनो नमस्कार. सुरू ऊसाची लागवड केलेली आहे आणि शेवटचा डोस देण्याची इच्छा आहे, काय करावं? सुरू ऊसामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये जर तुम्ही सुरू ऊसाची लागवड केली असेल, प्रचंड उन्हामुळे त्यावेळेस नॅचरली फर्टिगेशनकडे फारसा ओढ शेतकऱ्याचा होत नाही. जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात पाऊस पडल्यानंतर एक शेवटचा चांगला डोस बरेचसे शेतकरी देतात मोठी भरणी करण्याच्या नंतर. ज्यांची उशिराची लागवड आहे, फेब्रुवारी एंड किंवा मार्चचा पहिला आठवडा, अशा शेतकऱ्यांसाठी शेवटचा डोस किंवा मोठ्या भरणीचा डोस देण्याची ही योग्य वेळ आहे. काय असा डोस द्यावा की जेणेकरून पिकाला सगळ्या न्यूट्रिएंटची कमतरता दूर करता येईल, त्याचं परफेक्ट कॉम्बिनेशन असेल आणि ज्यामुळे आपल्याला टनेजसुद्धा चांगलं मिळेल. तर सुरू ऊसाचा शेवटचा डोस काय द्यावा नोटिंग करून घ्या. याचं कॅल्क्युलेशन पण मी तुम्हाला सांगणार आहे की मी हे प्रमाण का देतो. ऊस पिकामध्ये 1 टन ऊस येण्यासाठी जवळपास 1.25 किलो नायट्रोजन, अर्धा किलो फॉस्फरस आणि 1.5 किलो पोटॅशची गरज असते. म्हणजे 100 टनासाठी 125 किलो नायट्रोजन, 50 किलो फॉस्फरस आणि जवळपास 150 किलो पालाशची गरज असते. रेशो जर तुम्ही बघितला तर नायट्रोजनपेक्षा पालाशची मात्रा जास्त पाहिजे, फॉस्फरसची मात्रा कमी पाहिजे आणि हाच रेशो मी ह्या दिलेल्या डोसमध्ये मेंटेन केलेला आहे. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एका एकरसाठी 10 26 26 100 किलो युरियाची एक बॅग म्हणजे 45 किलो, अमोनियम सल्फेटची एक बॅग म्हणजे 50 किलो, सोबत म्युरेट ऑफ पोटॅशची एक बॅग म्हणजे 50 किलो. हे खतं जर तुम्ही मिक्स केले तर 30 26 60 असा NPKचं कॉम्बिनेशन तयार होईल. 30 26 58 किंवा 60. यामध्ये सल्फर ॲड करायला विसरू नका. 3 किलो रिलीजर म्हणजे 90% सल्फर त्यामध्ये जरूर ॲड करा. आणि मागे कमी खतं दिलेली आहेत, पुढे सुद्धा आपल्याला फारसा डोस दिला जाणार नाही, तर दिलेले खतं 100% उपलब्ध व्हावी, तसंच जमिनीत पडलेली खतं सुद्धा बाहेर निघावी, यासाठी NPK कॉन्सोजी 40 किलो यामध्ये नक्की मिक्स करा. ह्युमॉलजी 20 किलो शुगर केन स्पेशल ह्या टाकलेल्या खतांचं विघटन होण्यासाठी यामध्ये मिक्स करा. टोटल डोस पुन्हा एकदा जर मी रिपीट केला तर 10 26 26 100 किलो, युरिया एक बॅग, अमोनियम सल्फेट एक बॅग, म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग, रिलीजर 3 किलो, NPK कॉन्सोजी 40 kilo, ह्युमॉलजी sugar cane special 20 kilo आणि शेवटचं पण अतिशय कामाचं हुमणासूरजी 4 किलो, जे इथून पुढच्या 8 महिन्यासाठी तुमच्या हुमणीला नियंत्रण करेल आणि जे तुम्ही रासायनिक खतामध्ये मिक्स करू शकतात. हा सगळा डोस मिक्स करून फेकून देऊन मग जर तुम्ही मातीआड केला, डोस मातीआड करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला यापुढे ऊसाला कुठलंही रासायनिक खत देण्याची गरज नाही. सुरू ऊसाला कुठलंही रासायनिक खत देण्याची गरज नाही. माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. प्रश्न असतील तर मी दिलेल्या माझ्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरला तुमच्या शेतातले फोटो किंवा तुमचे प्रश्न नक्की विचारा. धन्यवाद.